भाजपचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे विपिन प्रभू यांनी आगामी जिल्हा पंचायत निवडणुकीत अपक्ष उमेदवारी जाहीर केली स्थानिक पातळीवर सक्रिय असलेले प्रभू यांनी यापूर्वी पैंगिणचे पंच म्हणून काम केले आहे त्यांची अपक्ष म्हणून झालेली एंट्री राजकीय वर्तुळात उत्सुकतेचे वातावरण निर्माण करत असून मतदारांमध्येही चर्चेला उधाण आले आहे जिल्हा पंचायतीचे इलेक्शन डिक्लेअर झाले आणि जिल्हा पंचायतीच्या इलेक्शनात आता कॅन्डिडेट वेगवेगळी चर्चा येतात त्यांना माका दावेदारी हा किती मुख्य सरला आणि किया हा तिकीट मागताची हे थोडेशे आणि प्रेसच्या माध्यमातून सुरुवाती सातून थोडेशे पाच मिनट हा थोडासा इतिहास घेतला की जवळ जवळ दोन हजार वर्षांग बापू केशव प्रग या मनोहर पर्रिकरच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी काम केले की ताजी काम करपाची पद्धत आणि त्या टायमार तशें वातावरण निर्मिती असं आणि ताजी पावला फाटल्यान हाऊ कारण आणि दोन हजार दोना स्थानिक असा रमेश तवडकर दोन हजार टिकेट दिली त्या आमी घेवन भावात आणि मोजके लोक त्याच्या बरोबर भावताले मोजकेच भितर हा एक आशिल सतीश पैगिंग एक आशिलिळवेश आम्ही तातुतल्या ही बीजेपी ठेकार आणि ठिकाणी दोन हजार सातांच जो निवडून आलेश नाईक निवडून आलोकर सांभाळून बारा परतून लेडीज सीट रिझर्व आवय निवडून आलेली परतून सतरा हा आलातून बावीस बैल आले असे चार टाक सातोषकरांना मेंडेट दिले तर बघा सदोष्टराचे गौरव आता की त्या आमचे सदोष्टरात नव्हते सात तरीचो हिंदू ख्रिस्ती जाते आहेत आणि आमचे समाज कमी तरंतना त्या लोकांनी चार आमचे विश्वास ठेवलो म्हणजे कधीतरी मका सदोष्टरा लोकमत आता हे मका सदोष्टरा जाणवले आणि आता जिल्हा पंचायतीच्या इलेक्शना निमित्तात जन्ना वर्षभर पहिली तयारी चालू झाली त्यांना माहिती दिसले की मुगेत काय समर्पणात मका सांगले की तू किती अवकाश करणार तू

जर पार्टी मनशा जर पार्टी विचार करना आमदार विचार करणार आम्ही फक्त पार्टी खाती काम करत राव आणि मनशात राहुल हे खरतरी खटकले कार्यकर्त्याकडे उलय समर्थक जे लोक आहात त्यांच्याकडे उलय आणि सगळ्यांनी मला सांगायचं जर पार्टी टिकीट मेळणार पार्टी तू अपॉक्सिम कॅन्डिडेट तू उभं फॉर्म भर आम्ही तुझ्या बरोबर आहात

पुदिगाव गाव बरे आमका काही मोठे पडत आहेत त्या होतो ज्या ज्या कोण सहमत करतात ज्या ज्या कोण मोठ्या करतात मेळांत हो गए साधन केला आला बावला आणि लोपुल लोपली तोमत भेटत होता अस्स्त्र मला सगळे जे पब्लिक लीडरचे सहमत का क्या आपण मेले कोई गोवा ओडेची पार्टीची मीटिंगले नेता मीटिंग्सवर 1000 मान लोगा तो ते दो मेले ते लोक बीटा भेटले शून्य दिसले आणि काय काय मिक्स लोक आहे त्यांच्याना पण त्या भाऊ मी आमका आपल्याला मी आता मीटिंग आहे म्हणजे माका दिसत की लोक जमले सगळे मत मारतले असे ना काही लोक चल कोणा का कुपाचे आपल्याला म्हणून लोक होता आणि ना दिला पहिले आई ना दिला राज घेतो ते असे ते आता ते तातून काय तरी होता बाजू पडवा शकता तो आपले बी बी नाव हे तुमचं तरी काय हे तो दोन महिना पहिले बॉल आले की तो विचार करत होता आणि ती बायले

तर परिपथाचे विषय आहे आता म्हणजे की विचार करो जे डेटिंग दे नुकसान तो संचेतनाचा नुकसान होतो हे आपण जे आयकलले आहे तसे रूमर आयकलले आता सूत्र होतं रे एकदा ना ना ते आणि तो बदल आपले की काय पण आज तो बीजेपी तो पटतो कार्यकर्ता तो म्हणता गेली असेंब्ली इलेक्शन आहे ते आले आणि की कॅन्डिडेट खुदा रावले आणि मागे जे बीजेपी तो कॅन्डिडेट आहे आम्हाला तो कॅन्डिडेट खुदा रावले बीजेपी